लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलं आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय 4 ते 5 दिवसात होईल, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बुधवारी महिला विकास मंडळ यशवंतराव चव्हाण सेंटरसमोर नरिमन पॉईंट मुंबई इथं बैठक पार पडली. या बैठकीस राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, मंत्री धर्मराव बाबा आत्राम, संजय बनसोडे, मोहोळचे आमदार यशवंत तात्या माने, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपक चव्हाण, करमाळा मतदारसंघाचे आमदार संजय शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष दीपक साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माळशिरसचे सुरेश आबा पालवे, मोहोळचे बापू भंडारे, अनिल सुरगेहळी, ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष इरफान शेख, राष्ट्रवादी पार्टीचे सरचिटणीस तथा कोषाध्यक्ष शिवाजीराव गर्जे, अल्पसंख्याक कार्याध्यक्ष वसीम बुरहान, महिला प्रदेश पदाधिकारी लता ढेरे, सायरा शेख यांच्यासह शहरातील सदस्य आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच राहावा असा जोरदार आग्रह दोन्ही मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी केला.